आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातमीपत्रात आपलं स्वागत, जिथे प्रत्येक बातमी आहे आशेचा किरण. महाराष्ट्राचा गौरव असलेला गणेशोत्सव आता राज्य महोत्सव झाल्याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी गुरुवारी विधानसभेत केली. सामाजिक, राष्ट्रीय एकता, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्यांशी संबंधित असलेल्या गणेशोत्सवाची व्याप्ती जगभरात वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पुण्यातील हिंजवडी IT पार्कची समस्या सोडवण्यासाठी मेट्रोचे काम डिसेंबर अखेर पूर्ण करण्यात येईल. येथील वाहतूक सक्षम करण्यासाठी प्रस्तावित रस्ते आणि संबंधित विकास कामे मार्गी लावण्यासाठी सर्व शासकीय आस्थापनांसाठी सिंगल पॉइंट ऑथॉरिटी तयार केली जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. यामुळे हिंजवडी IT पार्कमधील नागरी आणि वाहतूक समस्या कमी होतील, अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिरात काल गुरुपौर्णिमेपासून याज्ञवल्क्य उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. मान मिळालेल्या भाविकांच्या हस्ते तुळजाभवानी मातेची आरती करण्यात आली. आज या उत्सवाची अन्नदान महाप्रसादाने सांगता होणार आहे. छत्रपती संभाजीनगर ते पैठण या 42 किलोमीटर लांबीच्या राष्ट्रीय महामार्गाचे 35 किलोमीटरचे काम पूर्ण झाले असून उर्वरित कामांना लवकरच गती दिली जाणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी विधान परिषदेत दिली. छत्रपती संभाजीनगर ते दौलताबाद टी पॉईंटचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत मार्गी लावणार असल्याची माहिती शिवेंद्र राजे यांनी दिली आहे. राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत पारदर्शकता, गती आणि शिस्तबद्धता येण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने सुरू केलेल्या पवित्र पोर्टल प्रणालीमुळे भरती प्रक्रियेत मोठा सकारात्मक बदल घडतोय. या पोर्टलच्या माध्यमातून विविध व्यवस्थापनांतर्गत शिक्षण भरती अधिक नियमानुसार आणि सुसंगतपणे पार पाडत असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत दिली आहे. शेतकऱ्यांच्या शेतजमीन, बांध आणि रस्त्यांवरील वादांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी राज्यव्यापी शेतजमीन मोहीम राबवणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली. वादविवाद, सातबारा उतार्यावरील नोंदी आणि प्रत्यक्ष जमीन क्षेत्रातील तफावतीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती थांबली होती. ती प्रगती आता या मोजणी मोहिमेमुळे नव्याने सुरू होईल, अशी आशा यावेळी व्यक्त करण्यात आली.
भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसरा कसोटी सामना सुरू आहे. दरम्यान लॉर्ड्स येथील प्रसिद्ध मेरीलेबोन क्रिकेट क्लब संग्रहालयात मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या एका खास चित्राचे उद्घाटन करण्यात आले. कलाकार स्टुअर्ट राईट यांनी हे चित्र बनवले असून सुमारे 18 वर्षांपूर्वी सचिनच्या घरी काढलेल्या एका छायाचित्राच्या आधारे ते तयार करण्यात आले. हे चित्र या वर्षाच्या अखेरनंतर लॉर्ड्सच्या ऐतिहासिक गॅलरीत ठेवले जाईल. भारतीय स्थलांतरामुळे अमेरिका अधिक श्रीमंत होत आहे. फोर्ब्सने अमेरिकेत राहणाऱ्या 125 श्रीमंत परदेशी जन्मलेल्या नागरिकांची यादी जाहीर केली असून या यादीत 12 अब्जाधीशांसह भारत अव्वल स्थानावर आहेत. अमेरिकेत राहणारे 51 लाखांहून अधिक भारतीय अमेरिकन दरवर्षी अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत 250 ते 300 अब्ज डॉलर्सचे योगदान देतात. या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.